गेला ना, गेला.
येत्या 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माननीय सन्माननीय उमेदवार, जनतेचा सेवक श्री शरददादा सोनवणे यांची सांगता सभा ओतूर या ठिकाणी नवीन ST स्टँडच्या समोर वजन काट्याच्या बाजूला श्री संतोष ज्ञानेश्वर तांबे यांच्या जागेत होत आहे आणि या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आपल्या सर्व विभागातून सर्व महिला बंधू भगिनी मतदार यांनी आवर्जून यावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आहे. आज मितीला नेता अभिनेता आपल्याबरोबर नाहीये, परंतु जनता मात्र आपल्याबरोबर आहे, मतदार मात्र आपल्याबरोबर आहे. ही आपली जमेची बाजू आहे आणि येत्या 23 तारखेला गुलाल मात्र विजयाचा आम्हीच खेळणार आहोत, रिक्षाच खेळणार आहे याची मी तुम्हाला खात्री देतो. त्याचं कारण असं आहे, सुप्त मतदान आहे का, कुठल्याही प्रकारचा पक्ष आपल्याबरोबर नाही. अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत असताना अतिशय त्रास होतोय, परंतु मतदारांनी आम्हाला खात्री दिली, वचन दिलंय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्या रिक्षाला मतदान करणार आहोत. अनेक अनेक विरोध आम्हाला पत्करावा लागलेला आहे, आमच्यावर अनेक जणांनी शंका घेतलेल्या आहेत, परंतु या शंकेला जनता जनार्दन आणि मतदारच उत्तर देतील अशी अपेक्षा खरं तर जनतेच्या जनार्दनाच्या मनातून येते आहे. म्हणून मी आपल्याला सांगतोय, एक जनतेचा सवंगडी, जनतेच्या मनात असणारा एक आदर्श उमेदवार, ज्यानं 14 ते 19 साली या तालुक्यामध्ये अतिशय आदर्श असा विकास केला, पर्यटनाचे रस्ते केले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभं करण्याचं स्वप्न ज्यांच्या मनामध्ये आहे त्याचा पायाभरणी झालेली आहे, त्याचं पाद्यपूजन झालेलं आहे आणि हा मोठा कार्यक्रम होण्यासाठी माननीय शरददादा सोनवणे या उमेदवाराला आपण विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप त्यांचं चांगलं व्हिजन तालुक्याच्या दृष्टीनं आहे, अनेक स्वप्नातली कामं ते करणार आहेत. विरोधकांच्या बाबतीत मला फारसं बोलायचं नाही, परंतु धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा संघर्ष योद्धा काम करतोय.
म्हणून खरं तर आपण सर्वांनी उद्याच्या सभेला यावं, त्यांचे विचार ऐकावेत. बाळासाहेब दांगट, सूरज वाजगे आणि शरददादा सोनवणे हे जाहीर सभा घेणार आहेत. कृपया मी आपल्या सर्वांना, सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की उद्याच्या सांगता सभेला, जाहीर सभेला आपण आवर्जून यावं. धन्यवाद.
आपण या सभेची कशी तयारी केली?
या सभेसाठी आपण एक व्यासपीठ उभं केलेलं आहे, वरती मंडप टाकलेला आहे, जेणेकरून ऊन लागू नये. दुपारी 2 वाजल्यापासूनच कार्यकर्ते, मतदार या ठिकाणी येणार आहेत, म्हणून त्यांची आपण काळजी घेतलेली आहे. मोठ्या प्रमाणावर सभा व्हावी अशी अपेक्षा आहे. आपण कुठल्याही भाड्याची किंवा मजुरीची माणसं आणणार नाहीये. आपण मात्र मतदारांना आणि कार्यकर्त्यांना तालुक्यातले आव्हान करणारे की सांगता सभेला आपण जरूर यावे. शरददादांचे, बाळासाहेब दांगट यांचे, सूरज वाजगे यांचे विचार ऐकण्यासाठी कृपया आपण आवर्जून उपस्थित राहावे. शरद दादा.
तारीख 20 तारीख 20
रिक्षा फिक्स.
रिक्षा फिक्स.
तारीख 20
रिक्षा फिक्स.
आपली खून आपली खून
रिक्षा. रिक्षा.